इचलकरंजीतील जुन्या गणेश मंडळांपैकी एक असलेलं कलानगर गणेशोत्सव मंडळ सामाजिक आणि धार्मिक परंपरा जपण्याचं काम करत आहे. पर्यावरणाला बाधा पोहोचणार नाही याची दक्षता घेऊन मंडळामार्फत गणेश उत्सवात देखावा सादर केला जातो. यावर्षी तब्बल सहा हजार चौरस फूट आकाराचा गजमहाल साकारला जाणार आहे, अशी माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील कलानगर गणेशोत्सव मंडळानं अठ्ठेचाळीसाव्या वर्षात पदार्पण केलंय. धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या या मंडळाच्या गणपतीची कलानगरचा महागणपती म्हणून ओळख आहे. प्रबोधनपर तांत्रिक देखावे सादर करताना मर्यादा आल्यानं या मंडळामार्फत आधुनिकतेची जोड देऊन आकर्षक देखावे सादर करण्याचा प्रयत्न होतोय. यावर्षी आकर्षक साठ बाय शहाण्णव फुटाचा गजमहाल साकारलाय. अठ्ठावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सामूहिक गणपती अथर्व शीर्ष पठण होणार आहे. दररोज श्रींची आकर्षक पूजा बांधली जाईल. महाआरती, गणेश याग, वारकरी भजन, उत्सवमूर्तीचा पालखी सोहळा, त्याचबरोबर गीत गायन, नृत्य असे कार्यक्रम होणार आहेत. श्रींच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत कोणतंही प्रदूषण होणार नाही याची कटाक्षानं दक्षता घेतली जाणार आहे. यावर्षीची श्री गणेश विसर्जन मिरवणूक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं काढणार असल्याचं मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्रशांत सपाटे, सुनील तोडकर, अभिषेक वाळवेकर, रमाकांत वाळवेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.